नमस्कार. मार्च महिना जवळ आला की अनेक घरांमध्ये एक वेगळीच धांदल उडते. मला आठवतंय, माझे वडील तर अगदी शेवटच्या क्षणी कर बचतीचे पुरावे शोधायचे, कागदपत्र चाळायचे, एल I सीची पावती कुठे, पी पी एफ भरलंय का, म्हणजे एक वार्षिक तणाव असायचा घरात. मला वाटतं अनेक जण याच्याशी सहमत होतील. पण आता चित्र थोडं बदलतंय. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एक तीच जुनी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारी कर प्रणाली आणि दुसरी नवीन, एकदम सोपी आणि सरळ वाटणारी प्रणाली. पण हा फक्त दोन पर्यायांचा प्रश्न नाहीये, हा एका मोठ्या वैचारिक बदलाचा संकेत आहे. सरकार आपल्याला कर वाचवण्यासाठी बचत करण्यापासून अं, परावृत्त करून जास्त खर्च करायला तर लावत नाहीये ना? ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाण्यासाठी आज आपण थेट आयकर विभागाच्या सेंट्रल बोर्ड ऑफ टॅक्सेसने प्रकाशित केलेल्या एका माहितीपत्रकाचा आधार घेणार आहोत. आजच्या चर्चेचा उद्देश फक्त फरक सांगणं नाही, तर त्यामागे दडलेला विचार आणि त्याचा आपल्यासारख्या सामान्य करदात्यावर होणारा परिणाम समजून घेणं आहे.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. ही निवड फक्त आकड्यांची नाहीये, ही एका आर्थिक तत्वज्ञानाची निवड आहे. एका बाजूला आर्थिक शिस्तीला बक्षीस देणारी जुनी व्यवस्था आहे, तर दुसरीकडे वैयक्तिक स्वातंत्र्याला आणि साधेपणाला महत्त्व देणारी नवीन व्यवस्था. दोन्हींच्या मागे एक स्पष्ट विचार आहे.
मग सुरुवात त्या जुन्या व्यवस्थेपासून करूया, जी इतकी वर्ष आपल्या आर्थिक नियोजनाचा कणा राहिली आहे. या प्रणालीचं वैशिष्ट्य फक्त वजावटी आहेत की त्यामागे काहीतरी मोठी संकल्पना होती?
नाही नाही, यामागे खूप मोठी संकल्पना होती. जुनी करप्रणाली अशा काळात तयार झाली जेव्हा लोकांकडे खर्च करण्यायोग्य उत्पन्न कमी होतं आणि सामाजिक सुरक्षा तितकीशी मजबूत नव्हती. त्यामुळे सरकारने एक पालकाची भूमिका घेतली असं म्हणता येईल.
पालकाची भूमिका म्हणजे कसं?
म्हणजे त्यांनी लोकांना बचत करण्यासाठी, विमा घेण्यासाठी, स्वतःचं घर घेण्यासाठी अप्रत्यक्षपणे भाग पाडलं. प्रत्येक वजामाट म्हणजे प्रत्येक डिडक्शन हे त्याच दिशेने टाकलेलं एक पाऊल होतं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कलम ऐंशी सी अंतर्गत पी पी एफ, विमा किंवा ई एल एस एसमध्ये गुंतवणूक करणं हे फक्त कर वाचवणं नव्हतं, तर सरकार आपल्याला आपल्या भविष्यासाठी बचत करायला सांगत होतं.
अगदी तसंच. कलम ऐंशी हे सेवानिवृत्ती आणि आर्थिक सुरक्षेसाठी होतं. कलम ऐंशी डी मधून आरोग्य विम्याला प्रोत्साहन दिलं गेलं, जेणेकरून वैद्यकीय खर्चाचा बोजा कुटुंबावर येऊ नये. घरभाडे भत्त्यावर म्हणजे एच आर एवर सवलत दिली गेली, जेणेकरून लोकांना शहरांमध्ये चांगल्या घरात राहता यावं.
आणि गृहकर्जाच्या व्याजावरील सवलत?
हो, ती तर स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक खूप मोठं प्रोत्साहन होतं.
म्हणजे जुनी प्रणाली एका आर्थिक खेळासारखी होती. तुम्ही सरकारनं ठरवलेले नियम पाळा, त्यांच्या सल्ल्यानुसार वागा आणि बक्षीस म्हणून तुमचा कर कमी करा. पण हे सगळ्यांनाच फायद्याचं ठरतं का? म्हणजे समजा एक अडतीस वर्षांची व्यक्ती आहे, अमित, ज्याचं गृहकर्ज चालू आहे आणि दोन मुलं शाळेत जात आहेत. त्याच्यासाठी ही प्रणाली कशी काम करेल?
दोन लाखांपर्यंतची सवलत मिळते.
बरोबर.
आरोग्य विम्यासाठी भरलेल्या प्रीमियमवर एटी डी अंतर्गत वेगळी सवलत आणि या सगळ्यावर पगारदार व्यक्ती म्हणून पन्नास हजार रुपयांची स्टँडर्ड डिडक्शन.
या सगळ्या वजावटी एकत्र केल्या तर त्याचं करपात्र उत्पन्न सहज चार पाच लाखांनी कमी होऊ शकतं आणि त्याचा कर खूप वाचतो.
म्हणजे ज्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक जबाबदाऱ्या आहेत, जसं की घर, मुलं, त्या व्यक्तीला ही जुनी प्रणाली एक आधार देते. पण या सगळ्यासाठी खूप कागदपत्र सांभाळावी लागतात आणि वर्षाच्या शेवटी ती धांदळ उडतेच. नवीन प्रणाली या मार्च मॅडनेसवरचा उपाय आहे का?
हो, तुम्ही त्याला कसं होऊ शकता. नवीन कर प्रणाली या गुंतागुंतीला एक थेट उत्तर आहे. सरकारचा दृष्टिकोन आता बदललेला दिसतोय. ते आता म्हणतायत, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो, आम्ही तुम्हाला नियम आणि अटींमध्ये अडवणार नाही. हे घ्या कमी करदर आणि तुमचे पैसे कसे वापरायचे हे तुम्ही ठरवा.
No strings attached tax system ऐकायला तर खूपच छान वाटतंय. म्हणजे A T C, H R A, गृहकर्जावरील व्याज यापैकी काहीच फायदे मिळणार नाहीत.
बरोबर. यांसारखे जवळपास सर्व मोठे आणि लोकप्रिय फायदे नवीन प्रणालीत काढून टाकण्यात आले आहेत. म्हणूनच ही प्रणाली अतिशय सरळ आणि सोपी आहे. तुम्हाला फक्त तुमचं उत्पन्न मोजायचं आहे आणि ठरलेल्या स्लॅबनुसार कर भरायचा आहे. गुंतवणुकीचे पुरावे गोळा करण्याची गरज नाही.
थांबा, इथे मला एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात की सर्व फायदे काढून टाकले आहेत, पण आपल्या माहितीपत्रकात म्हटलंय की नवीन प्रणालीतही स्टँडर्ड डिडक्शन आहे आणि गंमत म्हणजे ती जुन्या प्रणालीपेक्षा जास्त आहे, पंच्याहत्तर हजार रुपये. हा तर एक प्रकारचा विरोधाभास नाही का?
नोकरीसाठी काही मूलभूत खर्च येतोच, पण लक्षात घ्या, हा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कोणतीही विशिष्ट गुंतवणूक करावी लागत नाही.
अच्छा.
त्यामुळे जे मोठे वर्तणुकीला दिशा देणारे फायदे होते, जसे की एटीसी, ते मात्र काढून टाकले आहेत. साधेपणाचा मूळ हेतू कायम आहे.
अच्छा, म्हणजे मूलभूत खर्च मान्य आहे, पण गुंतवणुकीची सक्ती नाही. पण मग फक्त कमी करदरांसाठी लोक ही डोकेदुखी नसलेली प्रणाली निवडतील का? यात अजून काहीतरी आकर्षक आहे का?
हो, आणि तोच या प्रणालीचा सर्वात मोठा हुकमी एक्का आहे. कलम सत्याऐंशी ए अंतर्गत मिळणारी रिबेट. जर तुमचं उत्पन्न सात लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला एक रुपयाही कर भरावा लागत नाही. ते पूर्णपणे करमुक्त आहे.
वाह, हे तर जबरदस्त आहे. आपण एक उदाहरण घेऊया का? समजा प्रिया, चोवीस वर्षांची, जिची नुकतीच पहिली नोकरी लागली आहे. तिच्यासाठी याचा काय अर्थ होतो?
प्रियासारख्या तरुण व्यावसायिकांसाठी, जिच्याकडे अजून गृहकर्ज नाही किंवा मोठी बचत नाही, तिच्यासाठी ही प्रणाली गेम चेंजर आहे. जर तिचं उत्पन्न सात लाखांच्या आत असेल तर तिला कर भरण्याची चिंताच करायची नाही. जुन्या प्रणालीत तिला कर वाचवण्यासाठी गुंतवणूक करावी लागली असती, पण इथे तिला तेच पैसे तिच्या इच्छेनुसार खर्च करण्याचं स्वातंत्र्य मिळतं.
ठीक आहे, म्हणजे दोन्ही प्रणालींमागील तत्वज्ञान आता स्पष्ट झालंय. एकीकडे बचत करा आणि कर वाचवा, तर दुसरीकडे कमी कर भरा आणि पैसे मोकळेपणाने वापरा. आता आपण आपल्या तीन काल्पनिक व्यक्तींकडे परत येऊया. प्रिया, अमित आणि एक तिसरी व्यक्ती सुनीता, जी पंचेचाळीस वर्षांची फ्रीलॅन्सर आहे.
या तिघांसाठी निवड कशी असेल?
प्रियासाठी निवड अगदी सोपी आहे. नवीन प्रणाली तिच्यासाठी स्पष्टपणे फायदेशीर आहे. अमितसाठी मात्र गणित क्लिष्ट आहे. त्याला कागदावर हिशोब करावा लागेल. त्याच्या सर्व वजावटी म्हणजे अस्सी सी, गृहकर्ज व्याज, एच आर ए हे सगळे एकत्र केल्यावर जी रक्कम येते ती जर नवीन प्रणालीतील कमी कर दरांमुळे होणाऱ्या फायद्यापेक्षा जास्त असेल तर त्याने जुन्या प्रणालीतच राहायला हवं.
आणि हा हिशोब करायला काही मदत आहे का? कारण हे खूप गुंतागुंतीचं वाटतंय.
नक्कीच आहे. आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर income tax India dot government dot इनवर एक खूप उपयुक्त टॅक्स कॅल्क्युलेटर आहे. अमित तिथे आपलं उत्पन्न आणि सर्व वजावटींची माहिती भरून काही मिनिटांतच बघू शकतो की कोणत्या प्रणालीत त्याचा किती कर जाईल. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी प्रत्येकाने हे टूल वापरायलाच हवं.
आता सुनीताच्या केसमध्ये येऊया, जी एक फ्रीलान्सर आहे. तिचं उत्पन्न व्यवसायातून येतं. तिच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का?
हो, आणि हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. पगारदार व्यक्ती जसे की अमित आणि प्रिया दरवर्षी आपली कर प्रणाली बदलू शकतात. म्हणजे यावर्षी नवीन, पुढच्या वर्षी जुनी, हे शक्य आहे. पण सुनीतासारख्या व्यावसायिक किंवा फ्रीलान्सरसाठी नियम थोडे कडक आहेत.
अच्छा, कसे?
जर तिने एकदा नवीन प्रणाली निवडली आणि नंतर तिला जुन्या प्रणालीत परत जायचं असेल तर ही संधी तिला आयुष्यात फक्त एकदाच मिळते. त्यानंतर ती पुन्हा नवीन प्रणाली निवडू शकत नाही.
अरे बापरे, हा तर खूप मोठा निर्णय आहे. पण असं बंधन का ठेवणं असेल?
यामागे एक तर्क आहे. व्यावसायिकांचं उत्पन्न दरवर्षी खूप बदलू शकतं. एका वर्षी जास्त नफा, दुसऱ्या वर्षी कमी. जर त्यांना दरवर्षी प्रणाली बदलण्याची मुभा दिली तर ते प्रत्येक वर्षी आपल्या नफ्यानुसार सोयीची प्रणाली निवडून कर प्रणालीचा गैरफायदा घेऊ शकतात. हे टाळण्यासाठीच हे बंधन आहे. त्यामुळे सुनीताला खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल.
हे सगळं ऐकून माझ्या मनात एक महत्त्वाचा मुद्दा येतोय, जो आपल्या माहितीपत्रकातही आहे. नवीन कर प्रणाली आता डिफॉल्ट पर्याय आहे. याचा अर्थ जर अमितसारख्या व्यक्तीने, जो जुन्या प्रणालीत जास्त फायदा मिळवतोय, त्याने जर वेळेवर लक्ष दिलं नाही तर तो आपोआप नवीन प्रणालीत ढकलला जाईल आणि त्याला जास्त कर भरावा लागेल. हे थोडं अन्यायकारक नाही का वाटत?
अन्यायकारक हा शब्द कदाचित योग्य नाही, पण हा एक अतिशय शक्तिशाली नज आहे हे नक्की. सरकार नवीन प्रणालीला सर्वात सोपा मार्ग बनवत आहे. ते स्पष्टपणे सूचित करत आहेत की भविष्याची दिशा हीच आहे. ज्यांना जुन्या प्रणालीच्या फायद्यांची माहिती आहे आणि जे त्यासाठी थोडे कष्ट घ्यायला तयार आहेत त्यांना तो पर्याय मुद्दाम निवडावा लागेल. पण जे लोक निष्क्रिय राहतील ते आपोआप नवीन प्रणालीचा भाग बनतील.
या डिफॉल्ट पर्यायाचा परिणाम सर्वांवर सारखाच होतो का? उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिक, जे कदाचित नवीन नियमांबद्दल तितके जागरूक नसतील, त्यांच्यासाठी काही विशेष तरतूद आहे का?
नाही. आणि हा नवीन प्रणालीचा आणखी एक महत्त्वाचा पैलू आहे. ती वयानुसार कोणताही भेद करत नाही.
जुन्या प्रणालीत ज्येष्ठ म्हणजे साठ वर्षांवरील आणि अतिज्येष्ठ म्हणजे ऐंशी वर्षांवरील नागरिकांसाठी मूळ कर सवलत मर्यादा जास्त होती.
हो, बरोबर.
पण नवीन प्रणालीत सर्वांसाठी नियम सारखेच आहेत. अर्थात सात लाखांपर्यंत करमुक्त उत्पन्नाचा फायदा त्यांनाही मिळतो, पण त्या पलीकडे कोणतीही विशेष सवलत नाही.
आणि भांडवली नफ्याबद्दल काय? म्हणजे शेअर्स किंवा मालमत्ता विकून झालेल्या नफ्यावरील करावर या निवडीचा काही परिणाम होतो का?
नाही, हा एक चांगला प्रश्न आहे. शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म कॅपिटल गेन्सवरील कराचे नियम आणि दर दोन्ही प्रणालींमध्ये तंतोतंत सारखे आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांना कर प्रणाली निवडताना कॅपिटल गेन्सची चिंता करण्याची गरज नाही.
तर आजच्या या सविस्तर चर्चेनंतर एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते. ही निवड चांगली विरुद्ध वाईट अशी नाहीच. ही निवड आहे एका व्यक्तीच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीची आणि भविष्यातील योजनांची. एका बाजूला आहे शिस्तबद्ध गुंतवणुकीला पुरस्कार करणारी जुनी प्रणाली, तर दुसरीकडे आहे साधेपणा आणि हातात जास्त पैसा देणारी नवीन प्रणाली.
अगदी बरोबर. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी प्रत्येकाने फक्त कॅल्क्युलेटरवर आकडेमोड नाही, तर स्वतःच्या आर्थिक सवयी आणि ध्येयांचंही विश्लेषण करायला हवं. डोळे झाकून डिफॉल्ट पर्यायासोबत जाणं ही एक मोठी चूक ठरू शकते. थोडा वेळ देऊन केलेला हिशोब हजारो रुपयांची बचत करू शकतो.
आणि जाता जाता त्याच मूळ प्रश्नावर येतो. नवीन कर प्रणालीला डिफॉल्ट बनवण्यामागे सरकारची नेमकी भूमिका काय असेल? हे फक्त करप्रणाली सोपी करण्यापुरतं मर्यादित आहे की यामागे अर्थव्यवस्थेसाठी काही मोठं ध्येय आहे? म्हणजे करदात्यांना ऐंशी सी सारख्या योजनांमध्ये पैसे अडकवून ठेवण्याऐवजी त्यांच्या हातात अधिक पैसा देऊन तो बाजारात खर्च करायला प्रोत्साहित करणं हा एक उद्देश असू शकतो का, ज्यामुळे वस्तू आणि सेवांची मागणी वाढून अर्थव्यवस्थेला एक वेगळी चालना मिळेल? ही निवड म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेला बचत आधारित मॉडेलकडून उपभोग आधारित मॉडेलकडे नेण्याचे एक महत्त्वाचं पाऊल आहे का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.